कातकरी समाजाचे पहिले सांस्कृतिक कला संमेलन भोर येथे संपन्न. आदिवासी समाजात 47 जमातींपैकी एक जमात म्हणजे कातकरी जमात. कातकऱ्यांच्या सोनं कातकरी व ढोर कातकरी अशा दोन पोट जाती आहेत. भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे झाली, पण शासन किंवा राजकीय नेते या आदिवासी जमातीकडे आणखी पोहोचले नाही. त्यांच्या वाडी वस्तीवर लाईट किंवा इतर सुविधा उपलब्ध नसून आज सत्यशोधक बहुजन आघाडी या सामाजिक संघटनेने पुढाकार घेऊन कातकरी समाजातील 700 लाभार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र व रेशन कार्ड काढून दिले. सामाजिक प्रवाहात आणण्यासाठी समाजाला शिक्षण महत्त्वाचे आहे याची जाणीव संघटनेचे संस्थापक सचिन बगाडे सर यांना असल्याने त्यांनी कातकरी समाजाचे पहिले सांस्कृतिक कला संमेलन घेण्याचा निर्धार केलाय. त्यात त्यांना नागेश गायकवाड व गणपत काटेकर यांची साथ मिळाली. कार्यक्रमात विविध मान्यवरांचे मार्गदर्शन कातकरी समाजाला लागले. त्यावेळी उपस्थित भोरचे तहसीलदार पाटील साहेब यांनी समाजाला वेळोवेळी मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात क्रांतीवीर नागू महादू कातकरी पुरस्कार नाशिक जिल्ह्यातील सुदाम भोये व समाजातील समाजसेवकांना देण्यात आला. विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले.
जय आदिवासी. आता इकडे आपला पुरुष वर्ग. जय आदिवासी, जय आदिवासी. पुरुषांची संख्या कमी आहे तरी महिलांपेक्षा आवाज मोठा आहे. तुमच्यामुळं, खास तुमच्यामुळं समाज माग राहिलाय. तुम्ही जर असं कराल तर आपला समाज कधीच पुढे येऊ शकणार नाही. आता मागाशी आपल्याला नागेश सरांनी सांगितलं, 2-4 दिवसापूर्वी टीव्हीवरती कंटिन्यू एक चित्र चालू होतं आणि त्याच्यामध्ये काही नारे चालू होते. ते नारे चालू असताना साहेब होतं, आजीला सांगायचं बरं का नातू, तो सांगायचा चांद सूर्य जथे हो आकाशी तव पाशी, चांद सूर्य जथे हो आकाशी तव पाशी, आपू आदिवासी. काय आपू आदिवासी. तो सांगायचा डोसाला सांग डोसी आपू आदिवासी, डोसाला सांग डोसी आपू आदिवासी. माझ्या मागं आपू आदिवासी तर म्हणाल ना, आदिवासी आहात ना तुम्ही?
या ठिकाणी भोये आलेले आहेत. सुदामा भोये सुद्धा पूर्ण वेळ कार्यकर्ते, त्यांनी सुद्धा घराघरावरती तुळशी पत्र ठेवलेलं आहे आणि रात्रंदिवस माझ्या आदिवासी समाजाची प्रगती कशी होईल, माझ्या आदिवासी समाजावरती अन्याय अत्याचार कसे दूर होतील, तो समाज संघटित कसा होईल, तो समाज शिक्षित कसा होईल, यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आणि आपण पाहत आहोत की दलित चळवळ, आंबेडकरी चळवळ दोन पिढ्या दोन पिढ्यांनी त्या खपलेल्या आहेत आणि दोन पिढ्या खपलेल्या आहेत. सातत्यानं 70 वर्षे सातत्यानं चळवळ चालू आहे आणि त्या 70 वर्षाचा परिणाम आज आपण पाहत आहोत की देशातले सर्वोच्च स्थान आज काबीज केले आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा आपली प्रगती करायची असेल तर फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, नाग्या माधू कातकरी या सगळ्यांच्या विचाराने आपल्याला वाटचाल करावी लागेल. जमलेल्या सर्वांना विनंती आहे की तुमची मानसिकदृष्ट्या जास्त आम्ही पिळवणूक करणार नाही, हे सगळे पहिले महत्वाचं आहे. त्याच्यामुळे फक्त 1 ते 1.5 तास सर्वांनी शांतता राहा. फक्त जास्त आम्ही भाषण या ठिकाणी करणार नाही, फक्त 1 ते 1.5 तास. त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण आपापसामध्ये फक्त बोलू नका. हे सगळं तर तुमच्यासाठी चालू आहे आणि तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी चालू आहे. ही सगळी कार्यकर्ते.
बस्तर बस्तर नावाच्या कादंबरीमध्ये एक संवाद आहे, तर त्यातला नायक म्हणतो, मामा हम जंगल के लोग हैं, जबान छोटी होती है, जबान छोटी होती है, ज्यादा बोल नहीं सकते, मगर आंखों से सब कुछ बोल देते हैं. खरं म्हणजे आता आपण बोलायला पाहिजे. मणिपूरमध्ये आपल्या माय भगिनींची आली, आपण काहीच बोललो नाही. मध्य प्रदेशमध्ये एका उच्च जातीय माणसाने आपल्या आदिवासी माणसावर लकडी केली, तरी आपण काहीच बोललो नाही. मग आज नाही तर आपण कधी बोलणार आहे? आज एक आदिवासी महिला आपल्या राष्ट्रपती आहेत आणि तरीही आपल्या आदिवासींवर होणारे अत्याचार कमी होत नाही, कारण आपण बोलत नाही. आपण बोलत नाही त्याचा गैरफायदा लोक.
आणि त्यांचा तुम्हाला सांगायचा प्रयत्न एवढाच होता की तुम्ही ज्या पद्धतीने जीवन जगताय, तुमच्या अजूनही तुमच्या घरामध्ये अंधार आहे, तुमच्या घरामध्ये अजूनही स्वातंत्र्याचं वारं आलं नाही. डॉक्टर बाबा आढाव यांचं नाव त्यांना मी मागच्या वेळेस तुमच्या सोबत आणलं होतं आणि शिरूरला आपली त्या ठिकाणी मोठं संमेलन झालं होतं आणि त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं की स्वातंत्र्य हे जे काही आलेलं आहे ते स्वातंत्र्याचं झालं काय, आमच्यापर्यंत आलंच नाही, असं ते म्हणत होते. तर हे ते
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.